मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. मित्रांनो, काल पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री इसाक दर यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये पाकिस्तानकडनं पहिल्यांदा अधिकृतपणे एक कबुलीनामा आला, एक महत्त्वाची गोष्ट मान्य करण्यात आली आणि ती गोष्ट होती की Operation Sindoor दरम्यान भारताकडनं साधारणतः 80 ड्रोन अटॅक्स हे पाकिस्तानचा सगळ्यात महत्त्वाचा एअरबेस, ज्याला Nur Khan Air Base म्हणतात, त्याच्यावरती ऑलमोस्ट 80 ड्रोन्सनी अटॅक केला आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्यापैकी आम्ही 79 ड्रोन्स जे आहेत, 79 ड्रोन जे आहेत ते आम्ही निष्प्रभ केले आणि मात्र एक जो आहे तो आमच्या एअरबेसवरती आदळला आणि आमच्या एअरबेसचं नुकसान झालं. मित्रांनो, आता पाकिस्तानकडनं हे जे नॅरेशन किंवा ही जी कबुली आलेली आहे हे पहिल्यांदा त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे की आमचा Nur Khan Air Base जो आहे तो डॅमेज झाला होता Operation Sindoor दरम्यान. आणि हे यासाठी महत्त्वाचं आहे की आत्तापर्यंत Operation Sindoor नंतर पाकिस्तानने हे कधीही ॲक्सेप्ट केलेलं नव्हतं की आमच्याकडचं कोणतंही नुकसान ह्या ऑपरेशन सिंदूरमध्ये झाले, विशेष करून नूर खान एअरबेसचं कोणतंही नुकसान आमचं झालेलं आहे हे मान्य करायला पाकिस्तान तयार नव्हता आणि त्यांच्याकडनं एक वेगळ्याच प्रकारचं नॅरेटिव्ज हे पसरवलं जात होतं. खरं तर भारताचे DGMO जे आहेत, डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स, यांनी या संदर्भामध्ये सॅटेलाइट इमेजेस या प्रोड्यूस केलेल्या होत्या आणि किती मोठ्या प्रमाणावरती नूर खान एअरबेसचं नुकसान झालंय, त्याचा जो रनवे आहे तो रनवे देखील कशा पद्धतीने उद्ध्वस्त झालेला आहे या संपूर्ण जगाने प्रामुख्याने आपल्या DGMOची पत्रकार परिषद पाहिली होती, सॅटेलाइट इमेजेस पाहिल्या होत्या. विशेष म्हणजे रावळपिंडीमधल्या अनेकांनी याचं व्हिडिओ शूटिंग केलेलं होतं आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीचं अग्नितांडव त्या ठिकाणी झालेलं होतं त्याचं व्हिडिओ शूटिंग झालेलं होतं. मात्र ह्या कोणत्याही गोष्टी पाकिस्तान ॲक्सेप्ट करायला तयार नव्हता आणि मात्र पहिल्यांदा पाकिस्तानकडनं अतिशय मोठी कबुली ही देण्यात आलेली आहे. वर्षाच्या शेवटची जी पत्रकार परिषद होती त्यामध्ये ही कबुली देण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानचे राष्ट्रपती आसिफ अली जरदारी यांनी देखील एका प्रचारसभेदरम्यान एक मोठी ज्याच्या म्हणू की एक रिव्हिलेशन केलं किंवा एक मोठा गौप्यस्फोट केला आणि त्यांनी सांगितलं की जेव्हा Operation Sindoor सुरू झालं होतं तेव्हा मला तात्काळ सांगण्यात आलं की आपण बंकर्समध्ये लपून राहा, कारण आता भारताकडनं अटॅक्स हे सुरू होतील. मित्रांनो, ह्या दोन्ही गोष्टी स्पष्टपणे आपल्याला दर्शवतात की भारत जे सांगत होता की आम्ही कशा पद्धतीने पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरमध्ये धडा शिकवलेला आहे, अर्थात तिथं भारताचे ड्रोन्स हे गेलेले नव्हते, भारताचं ब्राह्मोस मिसाईल गेलेलं होतं आणि या ब्राह्मोस मिसाईलनी पाकिस्तानची दाणादाण उडवलेली होती आणि हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग होता. मित्रांनो, हे लक्षात घ्या की पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांकडनं हा जो खुलासा केला गेलेला होता या खुलासाला का महत्त्व आहे, कारण ऑपरेशन सिंदूरमध्ये जो Nur Khan Air Base आहे ज्याच्यावरती भारताने अटॅक केलेला होता हा गेम चेंजर होता. हा गेम चेंजर यासाठी होता की त्याच्यानंतर पाकिस्तानकडनं तात्काळ सीज फायरचा प्रस्ताव पाकिस्तानच्या DGMOकडनं आपल्या DGMOकडे आलेला होता आणि त्यानंतर पाकिस्तानचे ज्याला आपण म्हणतो की त्यांची या संदर्भामध्ये धास्ती त्यांना बसलेली होती की यानंतर आता भारत कोणत्या लेवलला जाईल आणि हे सांगणं अवघड असल्यामुळे तात्काळ सीज फायरचा प्रस्ताव हा पाकिस्तानकडनं दिला गेला. आता आपल्याला प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे की हा जो Nur Khan Air Base आहे हा ऑपरेशन सिंदूरमध्ये का गेम चेंजर ठरला आणि भारताचा त्याच्यावरचा अटॅक हा स्ट्रॅटेजिकली का सिग्निफिकंट होता. मित्रांनो लक्षात घ्या, हा जो Nur Khan Air Base आहे हा रावळपिंडीमध्ये आहे. इस्लामाबाद ही पाकिस्तानची राजधानी आहे. रावळपिंडी हे पाकिस्तानच्या लष्कराचं मुख्यालय आहे. इस्लामाबाद आणि रावळपिंडी यांना ट्विन सिटी पण म्हटलं जातं. दोघांमध्ये ह्या अगदी जवळ अटॅच अशा स्वरूपाच्या ह्या दोन्ही पण सिटीज आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच रावळपिंडीमध्ये हा Nur Khan Air Base आहे. हा पाकिस्तानच्या टोटल एअर कमांड सिस्टम जी आहे ती ह्या नूर खान सिस्टम एअरबेसवरती आहे. पाकिस्तानची न्यूक्लिअर कमांड सिस्टम देखील या नूर खान एअरबेसवरती आहे. पाकिस्तानच्या सगळ्या महत्त्वाच्या VVIP movement ज्या आहेत ज्या नूर खान एअरबेसवरनं होतात. पाकिस्तानचे राष्ट्रपती, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख, पाकिस्तानचे पंतप्रधान यांच्या ज्या मुवमेंट्स होत असतात या मुवमेंट्स देखील नूर खान एअरबेसवरनं होत असतात. याचं एक सिम्बॉलिक रिलेव्हन्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या जवळच पाकिस्तानच्या लष्कराचं हेडक्वार्टर जे आहे, जिथनं खरं अर्थाने पाकिस्तानची सत्ता चालवली जाते, ते देखील ह्या नूर खान एअरबेसच्या जवळ असल्यामुळे या एअरबेसचं पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्व आहे. पाकिस्तानची जी ओव्हरऑल डेटरन्स सिस्टम आहे ही डेटरन्स सिस्टम देखील नूर खान एअरबेस जो आहे तो कंट्रोल करत असतो. त्यामुळे त्याच्यावरती अटॅक होणं म्हणजेच पाकिस्तानच्या हृदयावरती अटॅक होणं या पद्धतीचं इक्वेशन असल्यामुळे यानंतर पाकिस्तान कमालीचा घाबरला आणि पाकिस्तानकडनं तात्काळ सीज फायरचा प्रस्ताव हा भारताकडे आलेला होता. आता पाकिस्तान हे मान्य करायला तयार नाही, कारण त्यांनी दरनी सांगितलं आपल्या पत्रकार परिषदेमध्ये की जो डॅमेज झाला तो किरकोळ स्वरूपाचा होता. पाकिस्तान हे कधीही मित्रांनो ॲक्सेप्ट करणार नाही की किती प्रचंड मोठा डॅमेज हा पाकिस्तानचा झालेला आहे. मात्र गेल्या काही महिन्यांमधली उदाहरणं जर आपण बघितली तर आपल्याला हे दिसून येतं, पाकिस्तान हे ऑफिशियली कधीही डिक्लेअर करणार नाही. मात्र यावेळेला पाकिस्तानचा जो स्वातंत्र्य दिन साजरा झाला 14 ऑगस्टला, या स्वातंत्र्य दिनाला तिथल्या सैन्यांमध्ये शौर्य गाजवणाऱ्या ज्या पाकिस्तानचे सैनिक आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांना जे शौर्य पुरस्कार दिले जातात, ज्याला गॅलेंटरी अवॉर्ड्स असं म्हणतात. मित्रांनो, या वेळेला पाकिस्तानच्या इतिहासामध्ये रेकॉर्ड ब्रेक गॅलेंटरी अवॉर्ड 14 ऑगस्टला दिले गेले. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हे पोस्तुमसली म्हणजे मरणोत्तर होते. आणि या वेळेला 14 ऑगस्टला 138 पाकिस्तानी सैनिकांना आणि लष्करी अधिकाऱ्यांना मरणोत्तर शौर्य पुरस्कार दिले गेले. याचाच अर्थ स्पष्टपणे होतो की पाकिस्तानचे 138 निदान हे पाकिस्तानकडनं ॲक्सेप्ट केलं गेलेलं आहे. यांना ज्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानची जी मनुष्यहानी झाली त्या मनुष्यहानी दर्शवतात याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त पाकिस्तानला दणका बसलेला आहे. पण पाकिस्तान हे कधीही ॲक्सेप्ट करणार नाहीये आणि म्हणून प्रामुख्याने आज त्यांची जी कबुली आली आहे ही कबुली फार महत्त्वपूर्ण आहे आणि याच्या माध्यमातनं कशा पद्धतीने Operation Sindoor दरम्यान घडामोडी घडल्या होत्या हे स्पष्ट होतं. मित्रांनो, Operation Sindoor आपल्या परराष्ट्र धोरणाच्या दृष्टिकोनातनं आणि आपल्या संरक्षण धोरणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण होतं. याच्या माध्यमातनं एक न्यू नॉर्मल, एक लक्ष्मण रेषा भारताने आपल्या परराष्ट्र धोरणात विशेष करून पाकिस्तान बरोबरच्या संबंधांमध्ये आखलेली होती की जर तुम्ही ही लक्ष्मण रेषा क्रॉस केली तर भारत कशा पद्धतीने त्याचं उत्तर देईल. याला आंतरराष्ट्रीय कायद्याच्या भाषेमध्ये प्रीएम्प्टिव्ह अटॅक असं म्हणतात. प्रीएम्प्टिव्ह अटॅकचा अर्थ असा होतो की ज्याला युनायटेड नेशनच्या घटनेमध्ये देखील ज्याचा उल्लेख हा करण्यात आलेला आहे, तुम्हाला जर एखाद्या शत्रू देशातल्या एखाद्या विशिष्ट घटकाकडनं धोका असेल तर तुम्हाला त्या घटकाकडनं तुमच्यावर हल्ला होण्यापूर्वी तुम्ही त्या घटकाला निष्प्रभ करू शकता. म्हणजेच तुम्हाला हल्ल्याची जर चुणूक लागली किंवा तुम्हाला तसे संकेत मिळाले तर तो हल्ला होण्यापूर्वीच तुम्ही अटॅक करू शकता. याला प्रीएम्प्टिव्ह अटॅक असं म्हणतात. याच्याच माध्यमातून अमेरिकेने यापूर्वी इराकमध्ये हस्तक्षेप केलेला होता, अमेरिकेने अफगाणिस्तानमध्ये जो हस्तक्षेप केलेला होता लष्करी हस्तक्षेप, हे दोन्ही प्रीएम्प्टिव्ह अटॅकचे उदाहरणं आहेत. इस्रायल आत्तापर्यंत हमासवरती किंवा पॅलेस्टाईनवरती ज्या कारवाया करत आला ते देखील प्रीएम्प्टिव्ह अटॅकचे उदाहरणं आहेत. भारताने याचा वापर अत्यंत उत्तम पद्धतीने केला. पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये ज्या दहशतवादी संघटना होत्या ज्याच्या माध्यमातून पाकिस्तान तिथं ट्रेनिंग देऊन, प्रशिक्षण देऊन भारतामध्ये दहशतवादी घुसवले जात होते आणि भारतामध्ये हिंसाचार पसरवला जात होता, त्या दहशतवादी केंद्रांना उद्ध्वस्त भारताने ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या फेजमध्ये केलं. आणि भारताने स्पष्ट केलं होतं की आम्हाला कोणत्याही पद्धतीची पाकिस्तानचं वस्तूंचं म्हणा, मटेरियल म्हणा, याचं नुकसान नाही करायचं आहे, सिव्हिलियन्सवरती आम्हाला अटॅक करायचे नाही आहेत, आम्हाला केवळ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करायचे आहेत. मात्र पाकिस्ताननी भारतावरती प्रतिहल्ला करून आपल्या नागरिकांवरती त्याचा अटॅक करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे भारताने पुन्हा एकदा पाकिस्तानवरती जबरदस्त हल्ला चढवला. याला डेटरन्स असं म्हणतात. डेटरन्स म्हणजे परत वार करण्याची भारताची क्षमता. त्यामुळे नूर खान एअरबेसवरती भारताने ब्राह्मोस मिसाईलने जो हल्ला केलेला होता हा भारताच्या डेटरन्स, ज्याला मराठीमध्ये प्रतिरोधन असं म्हणतात, क्षमतेचं दर्शन घडवणारा होता. याचाच अर्थ असा आहे की जर कोणी उद्या भारताकडे डोळे वटारून बघितलं किंवा भारताला विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न केला तर भारताची प्रति हल्ला करण्याची जी क्षमता आहे, ज्याला रिटॅलिएशनचं पॉवर आपण असं म्हणतो, जी डेटरन्स सिस्टमचा एक अतिशय महत्त्वाचा भाग असतो आणि त्याच्या माध्यमातून ती सिद्ध करण्यासाठी हा नूर खान एअरबेसचा जो अटॅक होता भारताकडनं केला गेलेला तो महत्त्वाचा होता. याच्यातनं पाकिस्तानला हा कायमस्वरूपी धडा मिळाला की जर तुम्ही उद्या भारताबरोबर अशा प्रकारचा कोणताही पंगा घेण्याचा प्रयत्न केला तर भारत काय करू शकतो. भारत डायरेक्टली तुमची एअर कमांड सिस्टम उद्ध्वस्त करू शकतो, भारत तुमचं न्यूक्लिअर कमांड उद्ध्वस्त करू शकतो, भारत तुमचं सिम्बॉलिक रिलेव्हन्स असणारा नूर खान एअर बेस उद्ध्वस्त करू शकतो, तो इस्लामाबादपर्यंत पोहोचू शकतो, तो रावळपिंडीपर्यंत पोहोचू शकतो. हे महत्वाचं होतं आणि जे पाकिस्ताननी पहिल्यांदा ॲक्सेप्ट केलेलं होतं. मित्रांनो लक्षात घ्या, ज्या ब्राह्मोस मिसाईलनी नूर खान एअरबेसची दाणादाण उडवली त्याच्यातनं भारताच्या इंडिजिनियस आपण जे मिसाईल डेव्हलप करतो आहे, जे भारताचं तंत्रज्ञान आहे, जरी आपण रशियाबरोबर त्याचं जॉईंट कोलॅबरेशन असलं ब्राह्मोस मिसाईलचं, तरी त्याचं प्रोडक्शन भारतामध्ये होतं आहे. हे इंडिजिनियसली डेव्हलप्ड ब्राह्मोस मिसाईल आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीचा एकूणच पराक्रम म्हणा, योगदान म्हणा ऑपरेशन सिंदूरमध्ये दिलं आहे, हे जगाने पाहिलं आणि त्यामुळे आता ब्राह्मोस मिसाईलची मागणी इतर देशांकडनं वाढलेली आहे. फिलिपाईन्स, इंडोनेशिया, व्हिएतनाम सारखे देश आता भारताकडे मागणी करता आहेत की आम्हाला ब्राह्मोस मिसाईल तुम्ही द्या. त्यामुळे भारताने विकसित केलेले जे ब्राह्मोस मिसाईल आहे याचं देखील पराक्रम हा जगाने पाहिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानकडनं ज्या तीन देशांच्या शस्त्रास्त्रांचा आणि आयुधांचा वापर झाला, ज्याच्यामध्ये पाकिस्तानचा F-16 असेल, चायनाकडनं फायटर प्लेन्स किंवा मिसाईल दिले गेले असतील आणि तुर्कस्तानची ड्रोन्स हे प्रामुख्याने पाकिस्तानने वापरले आणि भारत त्यांना वरचढ चढला. म्हणजेच भारताकडचे इंडिजिनियसली डेव्हलप जे आर्सेनल्स आहेत, इक्विपमेंट्स आहेत, हे खऱ्या अर्थाने केवळ पाकिस्तानला नाही तर चायना, तुर्कस्तान आणि अमेरिकेला देखील पुरून उरले असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूरचं एक महत्त्व आपल्या परराष्ट्र आणि आपल्या संरक्षण धोरणामध्ये आहे. आणि आता आपल्या DGMOनी सांगितलेलं होतं, आता त्यानंतर खुद्द पाकिस्ताननी कबुली दिलेली आहे की आमचं नुकसान झालंय, किती झालं हे पाकिस्तान कधी मान्य करणार नाही, त्याची ग्रॅव्हिटी काय होती हे ते कधी मान्य करणार नाही. मात्र मी तुम्हाला सांगितलं की 14 ऑगस्टला पाकिस्तानच्या स्वातंत्र्य दिनी जेव्हा 138 लष्करी अधिकाऱ्यांना आणि सैन्यांना मरणोत्तर पुरस्कार, शौर्य पुरस्कार दिला जातो. याचाच अर्थ आपल्याला क्लिअर कट संकेत मिळतात की पाकिस्तानचं किती प्रमाणामध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये नुकसान झालं.